अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता ना, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी ज्योतिषशास्त्रातील एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा हा उपाय जो आहे तो <clears throat> आनंद विषय या ज्योतिषांनी सांगितलेला आहे, जो अत्यंत पॉवरफुल आहे. आपल्यापासनं लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी, आपल्यापासनं दुरावलेला किंवा आपल्यावरती रागावलेली आपली कुठली जवळची व्यक्ती असेल, मग मित्र असेल, मैत्रीण असेल, पती असेल, पत्नी असेल, भाऊ बहीण, कुणीही जे व्यक्ती आपल्यापासनं दूर गेलेले आहेत किंवा ज्या व्यक्तींना आपण आपले मित्र म्हणायचो मात्र तेच व्यक्ती आता आपले शत्रू बनलेले आहेत, त्या व्यक्तीला पुन्हा एकदा आपल्या आयुष्यात परत आणण्यासाठी किंवा आपल्या शत्रूंना पुन्हा मित्र बनवण्यासाठी हा उपाय शंभर टक्के तुम्हाला कारगर ठरेल. पूर्ण पॉझिटिव्हिटीने, पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा याचे काही नियम आहेत किंवा ह्या हा नियम करत असताना सॉरी हा उपाय करत असताना कुठले नियम आपल्याला पाळायचे आहेत, कधीपासून हा उपाय करायचा आहे, हे सगळं मी पुढे तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. त्यासाठी फक्त आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवीन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा <clears throat> बऱ्याच वेळा असं होतं की पती पत्नीचे वाद होतात, आधी सगळं चांगलं होतं पण पुढे जाऊन सगळं बिघडतं. एकतर पती रागात असतो किंवा पत्नी रागामध्ये जाते, डिवोर्सपर्यंत येऊन पोहोचतं. अशा वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचं आणि तुमच्या भावाचं अजिबात पटत नसेल पण तुम्हाला वाटते की आमचं पटावं, सगळं व्यवस्थित असावं, त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची सासू तुमच्याशी नीट बोलतच नाही किंवा तुम तुमच्या सासूचं ना आणि तुमचं काही पटतच नाही, तुम्ही सासूला मनवण्यासाठी किंवा सासूला तुमच्याकडे वश करण्यासाठी हा उपाय करू शकता. तुमच्या बिघडलेल्या प्रत्येक नात्याला तुमच्या जवळ आणण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त लक्षात ठेवा, याचा उपयोग किंवा याचा जो उपाय आहे तो तुम्हाला पूर्ण सगळ्या चांगल्या गोष्टींसाठीच करायचा आहे, चांगल्यासाठीच तुम्हाला याचा हा जो उपाय आहे तो तुम्हाला साथ देणार आहे. आता <clears throat> याच्यासाठी तुम्हाला एक झाडाचं मी पान सांगणार आहे. या झाडाचं पान असणं आवश्यक आहे. त्याच झाडाचं पान लागेल. सांगू नका की ताई त्या झाडाचं नाही तर दुसऱ्या झाडाचं घेऊ का किंवा अजून काहीतरी ऑप्शन द्या, अजिबात नाही. या एका झाडाचं पान फक्त तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायचं आहे. या झाडामध्ये अट्रॅक्शन पॉवर ही भयंकर प्रमाणात आहे. जोपर्यंत हे पान तुमच्या जवळ असेल तोपर्यंत तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर जी आहे ती तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होत जाईल, लोक तुमच्याकडे वश होत जातील आणि तुमच्या आयुष्यात बिघडलेली जी नाती आहेत ती पुन्हा परत येत जातील. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यासाठी घराच्या आजूला बाजूला कुठेही गावात, सिटीत किंवा मग नर्सरी असेल तर तुम्हाला तिथे जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला एक लाजाळूचं पान आपल्या घरात आणायचं आहे. बघा, लाजाळूचं पान खरं तर त्या झाडाला किंवा त्या पानाला हात लावल्यानंतर लगेचच ते जे पान आहे ते अगदी बंद होतं, म्हणूनच बहुतेक त्याला लाजाळू असं म्हणतात. तुम्ही नर्सरीमध्ये गेलात, लाजाळूचं नुसतं झाड म्हटलात तरी पण ते तुम्हाला दाखवतील. त्याचं पान तोडून आणा किंवा ते छोटंसं रोप घरी घेऊन या, कारण आपल्याला याची पानं लागणार आहेत. लाजाळूचं पान हे अट्रॅक्ट करण्यासाठी, लोकांना वश करण्यासाठी, त्याचबरोबर बिघडलेली नाती जी आहे ती पुन्हा पूर्ववत होण्यासाठी लाजाळूचं पान हे लाखात एक असतं. हे पान तुम्हाला घरी आणायचं आहे. आणत असताना ते लाल फडक्यामध्ये बांधून आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे जे पान आहे ते तुम्हाला एका पुन्हा लाल कपड्यामध्ये ठेवायचं आहे. लाल कपड्यामध्ये ठेवून तुम्हाला ते पान त्या लाल फडक्यामध्ये गुंडाळायचं आहे. तुमचं जे देवघर असेल त्या देवघरामध्ये तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती जे काही आहे ते तुम्हाला त्या पोटलीला ओवाळून घ्यायचं आहे, म्हणजे लाल फडक्याला. त्याच्यानंतर हे जे कापड आहे ते कापड तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि उजव्या हातात घेऊन तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे की माझे पती माझ्यापासून दूर गेलेले आहेत, माझे पती माझ्याजवळ येण्यासाठी मी हा उपाय करत आहे, पुन्हा आमचं रिलेशन व्यवस्थित होण्यासाठी मी हा उपाय करत आहे, या उपायाने आमचं सगळं काही चांगलं होईल एवढीच मला आशा आहे. असं तुम्हाला पूर्ण मनापासून पॉझिटिव्हिटीने तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला जो मंत्र सांगते हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे बघा, ओम नमो कामाख्या देवी, ओम नमो कामाख्या देवी. पुन्हा एकदा व्यवस्थित ऐका, ओम नमो कामाख्या देवी. पुढे त्या व्यक्तीचं नाव म्हणायचं आहे. तर पुढे त्या व्यक्तीचं मी एक्स वाय झेड नाव घेते. ओम नमो कामाख्या देवी एक्स वाय झेड गुरुम वश वश स्वाहा. ओम नमो कामाख्या देवी, पुढे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं एक्स वाय झेड गुरुम वश वश स्वाहा. आता हा उपाय समजा मी माझ्या पतीला पुन्हा माझ्या आयुष्यात परत आणण्यासाठी किंवा आमचं सगळं रिलेशन चांगलं होण्यासाठी करत आहे, तर मी माझ्या पतीचं नाव घेणार ओम नमो ओम नमो कामाख्या देवी सागर गुरुं वश वश स्वाहा. तुम्ही आता मी कामाख्या देवी म्हणते, तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा, ओम नमो किंवा अजून तुम्ही कुठल्या गुरूंना मानत असाल तुम्ही त्यांचं नाव घ्या तरीही चालेल. पण कामाख्या देवी जी आहे ती आपल्या आयुष्यामध्ये दुरावलेल्या नात्यांना पुन्हा परत आणण्यासाठी किंवा कुठल्याही व्यक्तीला वश करण्यासाठी कामाख्या देवीची उपासना ही अत्यंत प्रभावी असते. म्हणून मी कामाख्या देवीचं तुम्हाला उदाहरण दिलं. ओम नमो कामाख्या देवी सागर गुरुं वश वश स्वाहा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून झाला की त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ती आपल्या खिशात, पर्समध्ये किंवा आपल्याला टच होईल, स्पर्श होईल अशी ठेवायची. आणि ज्या व्यक्तीबरोबर व्यक्तीसोबत तुमचे संबंध बिघडलेले आहेत त्या व्यक्तीच्या समोर जायचं. अगदी दोन मिनटं किंवा अगदी एक मिनटं तरी त्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं, स्मित हास्य फेसवरती ठेवायचं आणि जे काही असेल ते बोलू शकता. नॉर्मल तुमचं रोजचं जे बोलणं असेल ते पण बोला. फक्त त्या व्यक्तीशी बोलत असताना तुम्हाला पूर्ण असं पॉझिटिव्हिटीने मनात एक चित्र उभं करायचं आहे की ती व्यक्ती माझी झालेली आहे, ती व्यक्ती पुन्हा माझ्याकडे परत आलेली आहे आणि आता आमचं सगळं चांगलं झालेलं आहे. असं पॉझिटिव्हिटीने तुम्हाला डोळ्यामध्ये ते चित्र उभं करायचं आहे. ठीक आहे. दिवसभर कुठल्याही दिवसापासून हा उपाय करू शकता तुम्ही, कुठल्याही हाच तोच वार असं काहीच नाही, कुठल्याही दिवसापासून. आता समजा मी शुक्रवारपासून हा उपाय केला, शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय केला, ठीक आहे, हे मी माझ्यासोबत ठेवलं. शनिवारच्या दिवशी हे जे लाजाळूचं पान आहे ते फडक्यातून काढायचं आहे आणि तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे. पुन्हा दुसरं लाजाळूचं पान घ्यायचं, सांगितल्या पद्धतीने पुन्हा एकदा ते लाल रंगाच्या फडक्यात बांधायचं, जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची, सांगितलेला मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा, पुन्हा त्याची पोटली करून जवळ ठेवायचं. असं कमीत कमी सात दिवस करायचं. लाजाळूचं पान सात दिवस ठेवायचं, सात दिवस पान बदलायचं. शुक्रवारी ठेवलेलं शनिवारी बदलायचं, शनिवारी ठेवलेलं रविवारी बदलायचं, रविवारी ठेवलेलं सोमवारी बदलायचं. असं सलग सात दिवस तुम्हाला करायचं आहे. सातव्या दिवशी हा उपाय तिथेच स्टॉप. सात दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने बदल झालेला दिसेल, लांब गेलेला व्यक्ती जवळ आलेला असेल. आता समजा एखादं नातं खूपच भयंकर असेल की जे शक्यच नाही, उपाय करून स्किप करा, उपाय करून स्किप करा, मनात पॉझिटिव्हिटी ठेवा की नक्की मी उपाय केलाय, मी माझं काम केलेलं आहे आणि याची याचं फळ जे आहे ते मला मिळणार आहे. Let's go करा. तुम्हाला मी सांगते, काहीही करू नका, फक्त let's go करा. जे नातं चार दहा पंधरा वर्षात किंवा जे नातं तुटणारच होतं ना, ते एक महिन्यात तरी तुमचं व्यवस्थित होईल, एका महिन्यात तरी व्यवस्थित होईल. फक्त पूर्ण विश्वासाने तुम्हाला सात दिवस हा सलग उपाय करायचा आहे. आता याच्यासाठी तुम्हाला लाजाळूचं झाड शोधणं किंवा त्याचं पान शोधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कुठेही शोधा, आजूबाजूला शोधा, पण ते शोधा. तर आजचा व्हिडिओ, आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.